बालाजी दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा छत्रपती क्रीडांगण बापगाव येथे माननीय कुमार वीरेंद्र दा दयानंद चोरगे साहेब तसेच माननीय श्री दयानंद दादा चोरगे साहेब व त्यांची टीम डी वाय फाउंडेशन बालाजी दहीहंडीला एकूण चौदा वर्षे पूर्ण झाली. या दहीहंडीला गावागावातून, शहराशहरातून मोठ्या संख्येने गोविंद पथक आले होते. सर्व गोविंद पथकांनी सुंदर अशा सलामी दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुमार वीरेंद्र चोरगे साहेब, मान्य श्री दयानंद दादा चोरगे साहेब, माननीय श्री योगेश पाटील साहेब, मान्य श्री यशवंत दादा सोरे साहेब, मान्य श्री रुपेश दादा म्हात्रे साहेब, मान्य श्री सोन्या पाटील साहेब, तसेच सर्वांची मने जिंकण्यासाठी आलेले सुपरस्टार हिरो दगडू शांताराम परब यांनी बालाजी दहीहंडीमध्ये हजेरी लावली होती. तसेच या हंडीला हंडीचे उद्घाटन सोहळा महिला अध्यक्ष डी वाय फाउंडेशन प्रियंका ताई दयानंद चोरगे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच बालाजी दहीहंडीचे मानकरी ना ठरणारे नानकर गोविंदा पथकांनी पटकावला आहे. मान्य श्री दयानंद दादा चोरगे साहेब व मान्य श्री रुपेश दादा म्हात्रे साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
फाउंडेशनच्या माध्यमातून बालाजी दहीहंडीचा उत्सव मागच्या दोन हजार दहापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. मागच्या दोन हजार दहाला माझं कार्यालय रिलायन्स पेट्रोल पंप सोनाले इथून आम्ही सुरुवात केली आणि दोन वर्षापासून या बापगाव अ, च्या छत्रपती अ, क्रीडांगणमध्ये दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस च्या माध्यम दिवाळी फाउंडेशनच्या माध्यमातून दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्सवाने आम्ही साजरा करत असतो. खरं तर दिवाळी फाउंडेशनचे माझे सर्व सहकारी दहा दिवसापासून खूप या दहीहंडीच्या कार्यक्रम सक्सेसफुल होण्यासाठी खूप मेहनत करत असतात आणि अ, या अ, बालाजी दहीहंडी उत्सवामध्ये जवळपास ठाणे जिल्ह्यातून, मग तो कल्याण तालुका असेल, भिवंडी तालुका असेल, बदलापूर शहर असेल, अंबरनाथ तालुका असेल, अम, अ, डोंबिवली असेल, ठाणा असेल, अशा प्रत्येक ठिकाणातून पथक इथे येऊन आणि त्याची सलामी देतात. खरं तर या- हा अ, जो आम्ही दोन वर्षापासून जे छत्रपती ग्राउंड या बापगाव नाक्यावर आम्ही अ, अ, उत्सव जो साजरा करतो, हा उत्सव जो बाहेरून जो पथक येतो त्याला आम्ही सलामी देतो आणि याचा जो मान आहे, म्हणजे हा दहीहंडी फोडण्याचा जो मान आहे तो आमने परिसर गटातील पथकांना तो मान आहे. त्यातून जो कोणी जास्त थर लावतील त्याला ती दहीहंडी आम्ही त्याला मान, प्रथम मान आम्ही देत असतो. आणि खरं तर माझ्या डी वाय फाउंडेशनचे सर्वच सहकारी, सर्वच पदाधिकारी खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. माझा मुलगा वीरेन चोरगे हा सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतो. डी वाय फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी सर्व चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यासाठी ते खूप दहा दिवसापासून रात्रीचे दिवस करत असतात. खरं तर मी काल रात्री हा जो उत्सव आहे हा मी बघण्यासाठी आलो आहे आणि खरं तर आज मला पाहुणा म्हणून इथे मला बोलवलं. खरं तर या डी वाय फाउंडेशनचा मी संस्थापक अध्यक्ष आहे, पण खरं तर त्यांना धन्यवाद द्यायला काही हरकत नाही, कारण त्यांनी मला आज इथे सेलिब्रिटी म्हणून बोलवले. सेलिब्रिटी तर आमचे ते मला वाटतं टाइमपास पिक्चरचे काही परब म्हणून हा येणार आहे, पण तरी पण त्यांनी तुम्हीच सेलिब्रिटी आणि तुम्हीच मान्यवर, काय हरकत नाही. खूप चांगल्या वातावरणामध्ये दहीहंडी उत्सव हा इथे आम्ही साजरा करत असतो. खरं तर या दहीहंडी उत्सवासाठी खूप चांगले मान्यवर येणार होते. आमचे काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे येणार होते. आमचे विधिमंडळ पक्ष नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात येणार होते. आमचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार येणार होते. पण दुर्दैवाने मागच्या दोन महिन्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आमचे नांदेडचे आमचे नवनिर्वाचित खासदार वसंत चव्हाण यांचा काल निधन झाल्याने आमचे सर्व मान्यवर, सर्व नेते मंडळी, सर्व वरिष्ठ नेते मंडळी नांदेडला आहेत. त्याच्यामुळं एक आमच्या काँग्रेस पक्षामध्ये दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्याच्यामुळं ते या कार्यक्रमामध्ये येऊ शकले नाही. तरी आमचा हा कार्यक्रम जो आहे हा संस्थेच्या वतीने कार्यक्रम आहे, डी वाय फाउंडेशनच्या वतीने कार्यक्रम आहे आणि एक पवित्र दिवस म्हणून आजचा आहे गोपालकला का गो गोकुलाष्टमी, श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि आज आपण जसं गोकुलामध्ये गवळणी नाचतात असं आपण या दिवशी दहीहंडीमध्ये उत्सव म्हणून आपण मोठ्यामध्ये आपण उत्सव साजरा करत असतो. या ठाणे जिल्ह्यातील सर्वच पथक, सर्व मान्यवर, विविध पक्षातील सर्व नेते मंडळी या कार्यक्रमाला येतील आणि ही कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार होईल एवढा मला विश्वास आहे.
आणि ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन केलं जातं ते आमचे सहकारी, माझे स्नेही मित्र सन्माननीय दयानंदजी चोरगे साहेब, तसेच त्यांचे सुपुत्र वीरेंजी चोरगे, त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आलेले सर्व गोविंदा पथक. खरं तर आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी एक वेगळा संदेश देणारा दिवस म्हणून आपण मानला पाहिजे. आजच्या दिवशी मराठी माणूस जो म्हटला जातो की एरवी आपण एकमेकांचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतो, परंतु दहीहंडीच्या दिवशी एकमेकांना खांद्यावर घेऊन आपलं जे ध्येय असेल ते ध्येय गाठण्याचा प्रयत्न करत असतो. निश्चितच श्रीकृष्णाने गोकुळामध्ये जसं आपल्या सवंगड्यांना घेऊन त्या ठिकाणी दहीहंडी फोडून एक चांगला उद्देश जो होता की दही चाला करून आपल्या मित्रांना उपाशी न ठेवता त्या ठिकाणी त्यांना त्या सहकाऱ्यांना दही दुधाची तहान त्यांची भागवण्याचं काम केलं. आपण देखील अशाच प्रकारचा तो संदेश घेऊन आपल्यामध्ये असलेला जो काही उद्देश असेल तो एकमेकांना सोबत घेऊन तो उद्देश साध्य केला पाहिजे. आणि तशा प्रकारचं काम आज या गोविंदा पथकाच्या माध्यमातून गोविंदा तर करतच आहेत, परंतु व्यासपीठावर मान्यवरांना देखील विनंती आहे की आपण सर्वांनी एकमेकांना अशा प्रकारचं सहकार्य करून एकमेकांना पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे. निश्चितच आपण आपला समाज असेल, आपला आजूबाजूचा परिसर असेल, त्या परिसरातील योग्य माणसं असतील, त्या सर्वांना पुढे करण्याचं काम या माध्यमातून करूया. सर्वांना मी दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, गोविंदा पथकांना शुभेच्छा देतो की आपण चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपले मनोरे रचून लोकांचं मनोरंजन करत असताना जी एकतेची भावना आहे ती एकतेची भावना या ठिकाणी इतरांना देत आहात, ती एकतेची भावना आपण सर्वजण अंगीकृत करूया. मी या माध्यमातून माझे मित्र दयानंद चोरगे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या सहकार्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो की आपलं देखील भविष्यामध्ये जे काय ध्येय असेल ते गाठण्यासाठी निश्चितपणे आपल्याला शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या सर्व परिवारातर्फे आणि शिवसेनेतर्फे निश्चितपणे आपल्याला देतो. आणि श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करतो की माझ्या या सहकार्याला आणि त्याच्या सर्व सहकार्यांना चांगलं उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो या प्रार्थनेसह माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजसेवक गुरुनाथ श्रीपद घरत यांना देखील आपण सन्मानित करत आहोत. त्यांचं स्वागत आणि सन्मान. मानाची प्रेमाची ही दहीहंडी आहे. बालाजी दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस, भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव. पथक सहा थर लावून उतरल्यानंतर पाच थर यांना चक्री घेऊन फिरवणार आहेत आणि अर्थातच एक वेगळा खेळ. आई एकविरा गोविंदा पथक मांडा टिटवाळ्याच्या सर्व गोविंदांचं मी बालाजी दहीहंडी उत्सवमध्ये हार्दिक स्वागत करतोय. डीजे नाचो नाचो. विनंती पुढे येत आहे. दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत आहे. या गोविंदा पथकाला सन्मानित करण्यासाठी मी सोन्या पाटील
लहान थोर सारेच म्हणते दिलदार अशा या हस्तीला. लहान थोर सारेच म्हणते.
सरपंच देवरुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत आणि सन्मान करावा. गणेश पाटील, जे के पाटील साहेब, जयवंत पाटील साहेब, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
प्रत्येक ठिकाणी त्या.
दादाच्या समवेत गेली चौदा वर्षे या संस्थेला देखील होत आहे आणि एका मोठ्या संस्थेकडून दुसऱ्या मोठ्या संस्थेचा हा सन्मान केला जात आहे. सोन्या पाटील साहेबांना देखील मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
हरी सुंदर नारायणं जानकी वल्लभम.
आमचे मित्र राजेश तळे, आई काळूबाई प्रतिष्ठान लोणारचे संस्थापक अध्यक्ष उद्योगपती लोणार, संपूर्ण कार्यक्रम राजेश तळे साहेब आयोजित करतात, त्यांचं स्वागत आणि सन्मान केलं जात आहे. आपलं हार्दिक स्वागत. वीरेंद्र चोरगे साहेबांना विनंती असेल आपल्या शुभस्ते आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान करावं. ट्रॉफीला पिशवी लगेच फिरवा, पिशवी. या गोविंदा पथकाला मी वीरेंद्र.
समाज कल्याणाचे डायरेक्टर, आता जो पालखी सोहळा संपन्न झाला, आदरणीय आमचे मित्र जे के पाटील, अर्थात जे बाजूला या ठिकाणी आदरणीय भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आपले सर्वांचे लाडके माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे साहेब या आजच्या बालाजी दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस ला शुभेच्छा देत आहेत.
मनोहर पिंपळ घर चिकन घरवाल्यांनी सहा हजार लावले आता.
आताच
सहकार्य करा, सहकार्य करा सगळ्यांनी.
बरोबर, आजच सरपंच पदा विराजमान करून त्यांना सरपंच पदाच्या देखील शुभेच्छा आणि आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान केला जात आहे. अरे बोल बजरंग. धन्यवाद, भरपूर साऱ्या शुभेच्छा आहेत आपणास.
चले आव्हान दे. तर आता वीरेंद्र दादा आणि दयानंद दादा आहेत, तर बाकी सगळ्यांना आता काय म्हणायचंय? हवा येऊ द्या. काय लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. नाही त्या शाकालच्या पोरीला त्याच्या नाकावर टुचून पटून दाखवला ना, तर नावाचा दगडू शांताराम परब नाही आपण.
मराठी परिवारातील कुटुंबातील हा कलावंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. व्यास शाल
सहकार्य करा, गोविंदा पथकाला सहकार्य करा.
युवक काँग्रेसचे भिवंडी तालुका अध्यक्ष संदेश वखारे याला विनंती असेल आपण पुढे यावं. त्यांचं माजी सरपंच आमनेपाडा यांना विनंती पुढे यायचे.
कटकेश्वर वाल्यांचे सेफ्टी बेल्ट आहे, आपण तयारी करायची आहे.
आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
बजरंग इकडे आपण सेफ्टी बेल्ट लावून घ्या. कटकेश्वर आपण याच्यानंतर लावा.
या यशवंतदादा सोरे साहेबांना विनंती करतो, या गोविंदाला आपण सन्मान करायचे. विजयदादा पाटील,
हॅलो, जय हनुमान इताडे, चला स्टेजवरती बोलवा.
मधुकर पाटील आमने यानंतर स्वागत केलं जाईल. मधुकर पाटील आमने पुढे या.
नावच आपला काफी हाय. चर्चा होते रे त्याच्याच नावाची, डॅशिंग पर्सनालिटी है दादाची.
मांडा युवा समाजसेवक दशरथ भुईर, मार्तंड बिल्डरचे प्रोप्रायटर शरद गोडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील करूया आपण. Thank you दादांच्या समवेत गेली चौदा वर्षे या संस्थेला देखील होत आहे आणि एका मोठ्या संस्थेकडून दुसऱ्या मोठ्या संस्थेचा हा सन्मान केला जात आहे. सोन्या पाटील साहेबांना देखील मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तर आमचे मित्र राजेश साहेब, आई काळूबाई प्रतिष्ठान लोणारचे संस्थापक अध्यक्ष उद्योगपती लोणार, संपूर्ण कार्यक्रम राजेश साहेब साहेब आयोजित करतात, त्यांचं स्वागत आणि सन्मान केलं जात आहे. आपलं हार्दिक स्वागत. वीरेंद्र चोरगे साहेबांना विनंती असेल आपल्या शुभहस्ते आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान करावं. ट्रॉफीला पिशवी लगेच फिरवा, पिशवी. या गोविंदा पथकाला मी वीरेंद्र समाज कल्याणाचे डायरेक्टर, आता जो पालखी सोहळा संपन्न झाला, आदरणीय आमचे मित्र जे के पाटील, अर्थात जे.